समर्थ श्रीराम. भाग बासष्ट. खातवळ हे महाराजांच्या पहिल्या सासूरवाडीचं गाव. येथील पाटील बाबांची त्यांच्यावर फार निष्ठा होती. पाटील बाबांनी दोन लग्न केली, परंतु दोन्ही बायका कालवश झाल्या आणि त्यांना मूलबाळ झालं नाही. त्यामुळे त्यांनी तिसरं लग्न केलं. हे लग्न झाल्यावर देखील बरीच वर्ष गेली तरी त्यांना संतती झाली नाही. त्यांचं वय साठ पासष्ट वर्षांचं झालं. यापुढे आपल्याला मूलबाळ होणं शक्य नाही असं वाटून भावाच्या मुलाला दत्तक घ्यावं असं त्यांनी ठरवलं. महाराजांच्या संमतीशिवाय काहीही करायचं नाही असा पाटील बाबांचा कडक नियम होता. म्हणून एके दिवशी आपली बायको आणि भावाचा आठ वर्षांचा लहान मुलगा यांना घेऊन ते महाराजांची संमती घ्यायला गोंदवल्याला आले. दर्शन घेत असताना महाराजांनी विचारलं, पाटील बाबा, हा मुलगा कुणाचा? ते म्हणाले, महाराज, हा माझा पुतण्या आहे. याला दत्तक घ्यावं असं माझ्या मनात आहे, म्हणून आपल्याला विचारायला आलोय. महाराज म्हणाले, का बरं दत्तक का घेता? ते म्हणाले, महाराज, माझं वय झालं, तोंडात दात देखील राहिला नाही आणि आता संतती मला होईल अशी शंका वाटते. यावर महाराज म्हणाले, छे छे पाटील बुवा, तुम्ही निराश होण्याचं कारण नाही. राम करील तर काय न होईल. असं म्हणून त्यांनी एक नारळ आणायला सांगितलं. नारळ आणल्यावर म्हणाले, याला हळद कुंकू लावा आणि रामाच्या पायांना लावून आणा. तसा तो आणल्यावर महाराजांनी नारळ आपल्या हाताने पाटील बाबांच्या बायकोच्या ओटीत टाकला आणि म्हणाले, तुम्हाला एक मुलगा होईल, काळजी करू नका, नामस्मरण रोज करीत जा. एक वर्षाने पाटील बाबांना मुलगा झाला. त्या प्रित्यर्थ त्यांनी सत्यनारायण करण्याचं ठरवून त्याप्रमाणे महाराजांना आमंत्रण केलं. पाटील बाबांनी पंचवीस माणसांचा स्वयंपाक केला, पण दुपारी बारा वाजता महाराज जवळजवळ शंभर माणसं घेऊन खातवळला उतरले. इतकी मंडळी एकदम आलेली पाहून पाटील बाबांची धांदल उडाली. इतर सर्व पदार्थ आणखी करणं अशक्य आहे असं पाहून भात तेवढा सर्वांना पुरेल इतका करावा असं त्यांनी ठरवलं. इतक्यात महाराजांनी त्यांना बोलावलं, विचारलं, पाटील बाबा, काय धांदल आहे? म्हणाले पाटील बाबा की महाराज, स्वयंपाक कमी पडतोय म्हणून आणखीन भात शिजवायला सांगतो. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, असं कसं होईल? अन्नावर रामाचं तीर्थ शिंपडा आणि तोच स्वयंपाक सर्वांना वाढा, राम सर्वांना पुरवील. दीडच्या सुमाराला सर्व मंडळी जेवायला बसली. सर्वजण पोटभर जेवली तरी पुन्हा पंचवीस पानांचं अन्न शिल्लक उरलं. पाटील बाबांनी मुलाला महाराजांच्या पायावर घातला. त्यावेळी त्याच्या गालाला प्रेमाने हात लावून ते म्हणाले, रामाने फार चांगला बाळ दिलाय, हा देवभक्त होईल आणि आपल्या कुळाचं नाव राखील. मुलगा तसाच निपजला हे सर्व परिचितांना ठाऊक आहेच.
महाराजांना भेटून एक महिना होऊन गेला म्हणून पुण्याची चार तरुण तरुण मंडळी गोंदवल्याला आली. गोंदवल्यास त्यावेळी प्लेग जोरात असल्यामुळे बहुतेक मंडळींना महाराजांनी बाहेर पाठवून दिलं होतं. आणि हे चौघे आलेले पाहून एकदम महाराज म्हणाले, अरे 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 पोरांनो, तुम्ही इकडे कुठे आलात? इथे तर प्लेग आहे. असो, आज रात्रभर राहून उद्या सकाळी सर्वांनी निघावं बरं का. दुसऱ्या दिवशी पहाटेसच महाराज उठले, रामाच्या पाया पडले आणि एक मोठं पातेलं घेऊन आसपासच्या प्रत्येक घरी जाऊन पाणी मागू लागले. म्हणायचे, माझी पोरं आज गावाला जातायत, मला थोडं पाणी द्या. आणि तांब्याभर, दोन तांबे, जेवढं पाणी मिळेल तेवढं घेऊन ते पुढे जायचे. अशा रीतीने त्यांनी पाणी जमवून आणलं, स्वतः स्नान केलं आणि पिठलं भात टाकला. त्यावेळेपर्यंत पुणेकर मंडळी प्रातर्विधी आटोपून आली होती. त्यांना हे काहीच माहीत नव्हतं. त्यांना पाहिल्याबरोबर महाराजांनी प्रत्येकाला बोलवून स्वतः आपल्या हातांनी स्नान घातलं, प्रत्येकाला स्वतः गंध लावलं आणि पानं मांडून जेवायला बसवलं. साधा पिठलं भातच खरा, परंतु तो इतका उत्तम झाला होता की प्रत्येक जण अगदी पोटभर जेवला आणि नंतर महाराजांचा निरोप घेऊन सर्वजण परत निघाले. त्या चार जणांपैकी एका गृहस्थाने चाळीस वर्षानंतर हा साधा प्रसंग सांगून पाण्याने डबडबलेल्या डोळ्यांनी म्हटलं, काय सांगू तुम्हाला, ज्या महाराजांच्या समोर अक्षरशः शेकडो माणसं हात जोडून सेवेसाठी उभी असायची, त्या महाराजांनी आमच्यासाठी पाणी मागायला दारोदार फिरायचं आणि त्या स्वत आणि स्वतः चुलीपाशी बसून त्यांनी आम्हाला जेवू घालायचं. हे प्रेम, हा आपलेपणा पाहिला म्हणजे त्या महापुरुषासमोर मान आपोआप खाली जाते. त्यांना स्वतःच्या मोठेपणाची ती आठवणच नसायची. भगवंताचं अखंड अनुसंधान असणं हेच संतांचं खरं खरं चरित्र. गोष्ट अशी आहे, जंगल खात्यातलं एक जंगल खात्यातले खात्यातले एक गृहस्थ पेन्शन घेतल्यानंतर महाराजांच्या जवळ येऊन राहिले. त्यांना भाऊसाहेब फॉरेस्ट असं सर्वजण म्हणायचे. त्यांना लिहिण्याचा आणि वाचण्याचा बराच नाद होता. सहा महिने गोंदवल्याला राहिल्यानंतर महाराजांचं विलक्षण चरित्र बघून आपण त्यांचं चरित्र लिहावं असं त्यांच्या मनात आलं. म्हणून त्यांनी बरीच माहिती गोळा केली आणि रोज जे जे घडायचं त्याची नोंद ठेवायला सुरुवात केली. एक महिना असा गेल्यानंतर महाराज एकदा स्वस्थ बसले असताना भाऊसाहेब यांना भाऊसाहेब त्यांना म्हणाले, महाराज, आपल्या लहानपणची बरीच माहिती लोक सांगतात, पण आपली जन्मतिथी कोणाला ठाऊक नाही, तेवढी आपण सांगा.
महाराज हसले आणि म्हणाले, सांगतो, घ्या लिहून. असं पडून असं बोलून महाराजांनी पहिल्यांदी जन्मवेळ सांगितली, नंतर तिथी सांगितली, पुढे महिना सांगितला आणि शेवटी संवत्सर सांगितलं. भाऊसाहेब एकदम आनंदाने उद्गारले, महाराज, अहो महाराज, तुम्ही आम्ही अगदी बरोबरीचे. तुमची आणि माझी जन्म जन्मवेळ, तिथी वगैरे अगदी बरोबर आहे. महाराज पुन्हा म्हणाले, तुमची जन्मवेळ, तिथी वगैरे अगदी बरोबर आहे. हे सर्व ऐकून महा मंडळी मोठ्या मोठ्याने हसू लागली. तेव्हा कुठे खरा प्रकार भाऊसाहेबांच्या लक्षात आला. तीन चार महिने टिपा लिहून घेतल्यानंतर भाऊसाहेबांचं बाळ बरंच मोठं झालं. एक दिवस महाराज त्यांना म्हणाले, भाऊसाहेब, तुम्ही रोज काय लिहून काढता? ते म्हणाले, महाराज, मी आपलं चरित्र लिहून काढतो. त्यावर महाराज पुन्हा म्हणाले, असं का? शाब्बास, मला जरा ते दाखवा बरं. महाराजांनी आपलं बाळ मोठ्या कौतुकाने महाराजांच्या हातात दिलं. त्यांनी अधूनमधून मधून मधून ते चाळून पाहिलं आणि एकदम फाडून टाकलं. भाऊसाहेब म्हणाले, महाराज महाराज हे काय? महाराज म्हणाले, भाऊसाहेब, संतांचा चरित्रकार जन्माला यावा लागतो. जो नामामध्ये इतका रंगला की त्याला स्वतःचा विसर पडला, त्यालाच माझं चरित्र कळेल. नुसत्या तर्काने ते कळणार नाही. सत्पुरुषाचं चरित्र हे जास्त मानसिक असतं. त्याच्या चरित्रामध्ये देहाच्या हालचालींना दुय्यम महत्त्व असतं आणि चमत्कारांना फारच कमी महत्त्व द्यायला पाहिजे. देहाच्या वाटेल त्या अवस्थेमध्ये भगवंताचा अखंड अनुसंधान असणं हेच संतांच्या चरित्राचं खरं मर्म आहे. आपण स्वतः भगवंताला चिकटल्याशिवाय दुसरा तसा चिकटलेला आहे किंवा नाही हे कळत नाही. म्हणून संतांच्या चरित्रकारांनी स्वतः नामामध्ये रंगून जावं आणि नंतर त्याची आज्ञा घेऊन चरित्र लिहावं. एकदा साडे साडे अकरा रात्री साडे अकराच्या सुमाराला भजन आणि आरती आटोपून महाराज सहज बोलत बसलेले होते. इतर मंडळी निजायला जाण्याच्या तयारीमध्ये होती. इतक्यात महाराजांनी नागप्पा नावाच्या इसमाला हाक मारली आणि म्हणाले, अरे जरा कंदील घेऊन माझ्याबरोबर चल तर. बाहेर पाऊस पडत होता म्हणून नागप्पाने छत्री देखील बरोबर घेतली. महाराज थोडेसे गावातून फिरले आणि नंतर मारुतीच्या मंदिराजवळच्या एका पडक्या घराकडे गेले. तिथे दोन वाटसरू रात्रीच्या आसऱ्यासाठी येऊन निजले होते. महाराजांनी त्यांना जागं केलं, सांगितलं, बघा हे घर अगदी जुनं झालेलं आहे, आज पाऊस पडतोय, रात्री एखाद्या वेळी भिंत कोसळेल, तुम्ही इथे निजू नका, मंदिरात चला.
दोघांपैकी एक वाटसरू मुकाट्याने उठला आणि मंदिरात जाऊन निजला. पण दुसऱ्यानी मनात विचार केला, आपल्याला फक्त एकच तर रात्र राहायचं इथे, आता कुठे जा, पडावं झालं इथेच, म्हणून तो तिथेच पडून राहिला. रात्री तीन वाजण्याच्या सुमाराला पावसाचा जोर वाढला आणि त्या घराची एक भिंत एकदम कोसळली आणि तो वाटसरू तिच्या खाली चिरडून मरण पावला. दुसऱ्या दिवशी सकाळी महाराजांना जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा ते म्हणाले, अरे रे, मी त्याला काल रात्री सूचना देऊन आलो होतो, पण त्यांनी ऐकलं नाही. माणसाचं असंच असतं. सत्पुरुषाजवळ राहून जर मनुष्य आज्ञापालन शिकला नाही तर तो काहीच शिकला नाही. जो आज्ञापालन करील त्याला भोग भोगावे लागतील खरे, पण ते आपल्या सोयीने भोगण्याची व्यवस्था होईल. प्रारब्धाचा जोर मोठा विलक्षण आहे. भोग येण्याचा समय झाला म्हणजे प्रथम तो बुद्धीवर परिणाम करतो. तिथे आपण सावध राहून सत्पुरुषाच्या सांगण्याप्रमाणेच वागलो तर प्रारब्धाचा जोर मंदावल्या वाचून राहणार नाही. प्रारब्धाने बुद्धीमध्ये काही विचार उत्पन्न झाले तरी त्याचप्रमाणे वागणं अथवा न वागणं हे आपल्या हातामध्ये आहे. म्हणून तर मनुष्य हा श्रेष्ठ आहे. बुद्धीला आवरण्याची युक्ती साधायला आज्ञापालन हे सर्वोत्कृष्ट साधन समजावं. एक दिवस दुपारी साडेचार साडेतीन चारच्या सुमाराला सर्व मंडळी नित्य नियमाची पोथी ऐकत बसली होती. इतक्यात श्री महाराज उठले आणि नदीच्या बाजूला जाऊ लागले. काही मंडळी देखील त्यांच्या मागोमाग गेली. नदीच्या काठी एक जुनं पिंपळाचं झाड होतं. त्या झाडाखाली दोन माणसं करवतीने लाकडाचा एक मोठा ओंडका कापत होती. महाराज तिथे गेले आणि त्या माणसांना म्हणाले, अरे हे झाड फार जुनं झालंय, पडेल बिडेल आणि तुमच्या जीवाला धोका होईल, सरा बाजूला सरा लवकर. त्यांचं सांगणं ऐकून दोन्ही माणसं करवत घेऊन झाडाच्या सावलीच्या बाहेर आली आणि दोन मिनिटांमध्ये कडाड आवाज होऊन ते झाड जमिनीवर कोसळलं. ते दोघे महाराजांच्या पाया पडले, त्यांना धन्यवाद देत घरी गेले. महाराजांचे भाऊबंद पुष्कळ वेळा गोंदवल्याला येऊन त्यांच्याशी जमिनीबद्दल तंटा करायचे. भाऊबंदांचं मुख्य म्हणणं असायचं की तुम्ही साधू झालात, इतके लोक तुमची सेवा करतात, मग तुम्हाला जमिनीची उपाधी काय करायची आहे? त्यावर महाराज म्हणायचे, वा रे वा, मी साधू झालो म्हणून काय झालं? माझी बायको आहे, मला घरदार आहे, मला सगळा प्रपंच आहे, मग मी माझी जमीन का सोडू? दोघांच्यामध्ये खूप शब्दाशब्दी होत असे. भाऊबंद महाराजांचा वाटेल तसा अपमान करायचे आणि त्यांना वाटेल तसं टाकून बोलायचे. त्यांना शिव्या देखील ते द्यायचे. महाराजही त्यांना त्यांचा आहेर अगदी तोलून परत करायचे. भांडण जोरात आलं म्हणजे पाहणाऱ्याला असं वाटे की आता लवकरच मारामारी होणार, परंतु ते अचानक संपून जायचं आणि नंतर त्या भाऊबंदाला चांदीचं ताट, रांगोळी, उदबत्ती आणि सर्व थाटासह महाराज शेजारी घेऊन जेवायला घेऊन बसलेले दिसायचे आणि मोठ्या आग्रहाने खाला खायला घालायचे.
गोंदवल्याला महाराजांच्याकडे वामनराव नावाचे एक वारकरी येऊन राहिलेले होते. महाराजांचे कपडे वामनराव सांभाळायचे. त्यांना ज्ञानेश्वरी वाचण्याचा आणि समजून घेण्याचा फार नाद, त्यामुळे लोक त्यांना वामनराव ज्ञानेश्वरी म्हणायचे. वामनराव मोठा साधक वृत्तीचा मनुष्य होता. एक दिवस महाराजांचं एका भाऊबंदाशी भांडण जुंपलं. भांडण ज्यावेळी जोरात आलं त्यावेळी महाराजांचा चेहरा रागाने लाल झालेला दिसत होता. हा प्रकार पाहून वामनरावांच्या मनात आलं की महाराज विकार ताब्यात ठेवा, विकार ताब्यात ठेवा असं नेहमी सांगतात आणि आज इतक्या क्षुल्लक कारणावरून संतापलेले दिसतात. हे काय आहे? आपण त्याची परीक्षा करावी असा विचार करून ज्ञानेश्वरीमधलं ज्ञानेश्वरीमधलं जिथे काम उपजला तेथ क्रोध आधीची आला, क्रोधी असे ठेविला संमोहू जाणे ही ओवी त्यांनी काढली आणि महाराज मोठ्या मोठ्याने जिथे भांडत होते तिथे मुद्दाम जाऊन त्यांना म्हणाले, महाराज महाराज ही ओवी मला आत्ताच्या आत्ता समजावून सांगा ना. हे ऐकून महाराज त्यांच्याकडे वळले आणि एकदम विलक्षण शांतपणे त्यांच्या कानामध्ये म्हणाले, वामनराव आलो आलो हां, हे सोंग आटोपलं की आलोच. भांडणामध्ये इतका बेफाम झालेला मनुष्य एकदम इतका पूर्ण शांत होणे ही अशक्यच गोष्ट आहे. महाराजांचा तो शांतपणा पाहून वामनराव एकदम थक्क झाले. महाराजांचा राग हा सोंगाचा राग आहे अशी त्यांची खात्री पटली. दहा मिनिटांनी भांडण संपवून ज्याच्याशी भांडले त्याला हाताने धरून महाराजांनी मंदिरात आणलं, त्याला रामाचं तीर्थ दिलं, प्रसाद खाऊ घातला आणि प्रेमाने निरोप दिला आणि पुन्हा येण्याविषयी त्याला आग्रह केला. नंतर त्यांनी वामनरावांना बोलावणं पाठवलं. वामनराव म्हणाले, महाराज महाराज माझा संशय फिटला. तेव्हा महाराज म्हणाले, विकार हे काही मुळात टाकाऊ नाहीत, ते भगवंतांनी दिलेले आहेत म्हणून त्यांना जीवनात योग्य स्थान असेलच असेल. किंबहुना व्यवहारामध्ये विकारांची जरूर आहे. विकारांवर आपण सत्ता गाजवून वापरायला शिकलं पाहिजे. विकारांनी आपल्यावर संत सत्ता सत्ता गाजवता कामा नये. विकारांना आपण वापरावं, विकारांनी आपल्याला वापरू नये. श्रीराम समर्थ श्रीराम.